खाईल्या आळीला बाई वैल्या आळीला, कशाचा गलबला बाई कशाचा गलबला. पाटेच्या पाऱ्यामधी कृष्ण या जन्मला, पाटेच्या पाऱ्यामधी कृष्ण या जन्मला. बिंदल्या घेऊया बारशा जाऊया, बिंदल्या घेऊया बारशा जाऊया. खाईल्या आळीला बाई वैल्या आळीला, खाईल्या आळीला बाई वैल्या आळीला. कशाचा गलबला बाई कशाचा गलबला. पाटेच्या पाऱ्यामध्ये कृष्ण या जन्मला. सरिया घेऊया बारशा जाऊया, सरिया घेऊया बारशा जाऊया. खाईल्या आळीला बाई वैल्या आळीला, कशाचा गलबला बाई कशाचा गलबला. पाटेच्या पाऱ्यामध्ये नंदाच्या घराला, आणि कृष्ण या जन्मला ग कृष्ण या जन्मला. अंगठी घेऊया बारशा जाऊया, अंगठी घेऊया बारशा जाऊया. खाईल्या आळीला बाई वैल्या आळीला, कशाचा गलबला नंदाच्या घराला, कशाचा गलबला नंदाच्या घराला. नंदाच्या घराला बाई कृष्ण या जन्मला, नंदाच्या घराला बाई कृष्ण या जन्मला. वाक्या घेऊया बारशा जाऊया, वाक्या घेऊया बारशा जाऊया. खाईल्या आळीला बाई वैल्या आळीला, खाईल्या आळीला बाई वैल्या आळीला. कशाचा गलबला नंदाच्या घराला, कशाचा गलबला नंदाच्या घराला. नंदाच्या घराला बाई कृष्ण ही जन्मला, नंदाच्या घराला बाई कृष्ण ही जन्मला. पैंजण घेऊया बारशा जाऊया, पैंजण घेऊया बारशा जाऊया. खाईल्या आळीला बाई वैल्या आळीला, खाईल्या आळीला बाई वैल्या आळीला. कशाचा गलबला नंदाच्या घराला, कशाचा गलबला नंदाच्या घराला. नंदाच्या घराला बाई कृष्ण ही जन्मला, नंदाच्या घराला बाई कृष्ण ही जन्मला. वाळया घेऊया बारशा जाऊया, वाळया घेऊया बारशा जाऊया. खाईल्या आळीला बाई वैल्या आळीला, खाईल्या आळीला बाई वैल्या आळीला. कशाचा गलबला नंदाच्या घराला, कशाचा गलबला नंदाच्या घराला.
नंदाच्या घराला बाई कृष्ण ही जन्मला, नंदाच्या घराला बाई कृष्ण ही जन्मला. कडदुरा घेऊया बारशा जाऊया, कडदुरा घेऊया बारशा जाऊया. खाईल्या आळीला बाई वैल्या आळीला, खाईल्या आळीला बाई वैल्या आळीला. नंदाच्या घराला कशाचा गलबला, नंदाच्या घराला कशाचा गलबला. तोडया घेऊया बारशा जाऊया, तोडया घेऊया बारशा जाऊया. खाईल्या आळीला बाय वैल्या आळीला, खाईल्या आळीला बाय वैल्या आळीला. कशाचा गलबला व नंदाच्या घराला, कशाचा गलबला व नंदाच्या घराला. नंदाच्या घराला कृष्ण ह्या जन्मला, नंदाच्या घराला कृष्ण या जन्मला. मुद्याया घेऊया बारशा जाऊया, मुद्याया घेऊया बारशा जाऊया. खाईल्या आळीला बाय वैल्या आळीला, खाईल्या आळीला बाय वैल्या आळीला. नंदाच्या घराला कशाचा गलबला, नंदाच्या घराला कशाचा गलबला. कशाचा गलबला कृष्णही जन्मला, कशाचा गलबला कृष्णही जन्मला. मुद्याही डुलया घेऊया बारशा जाऊया, डुलया घेऊया बारशा जाऊया. खाईल्या आळीला वैल्या आळीला. कशाचा गलबला बाय कशाचा गलबला. पाटेच्या पाऱ्यामध्ये कृष्ण या जन्मला, कृष्ण या जन्मला बाय कृष्ण ही जन्मला.